चाळीस वर्षांची सत्ता आमदार अमोल खताळ यांनी उलथवून टाकली, एकनाथ शिंदे यांचा थोरातांना टोला. चाळीस वर्षांची सत्ता आमदार अमोल खताळ यांनी उलथवून टाकली असा टोला एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेब थोरात यांचे नाव न घेता लगावला आहे. अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते पत्रकारांशी बोलत होते.
उद्घाटन आज झालं. प्रचंड असा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आपण पाहतोय.
जयेश बूमवरती घे.
सगळे युवक युवती आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे लोक यामध्ये सहभागी झाले. अत्यंत प्रचंड असा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतो.
सोड.
याच्यावरून अमोल खताळ यांनी जे काही चाळीस वर्षाची इथली सत्ता उलटवून टाकली आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना जायंट किलर ठरवलं आणि म्हणून मी अमोल खताळ यांचं तर अभिनंदन करतोच, परंतु ज्यांनी चाळीस वर्षामध्ये या ठिकाणी सत्ता गाजवली आणि चाळीस वर्षात सगळं दूध पण माझं, चहा पण माझी, साखर पण माझं, बिस्किट पण माझं, सगळं माझं, मलाही सगळी आम्हाला, मग मतदारांना काय, मग मतदारांनी चाळीस वर्षाची सत्ता उलटवून टाकली आणि अमोल खताळ सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी निवडून दिलं.
सर, हरी सर हरी आला. पुढारी पुढारी थोडं खाली घ्या. जयेश, पुढारी थोडं खाली या ना सर. सर खाली.
या सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा.
Bureau report, S B N Marathi, Ahilyanagar.